Somnath Suryavanshi यांच्या मृत्यूला जो अधिकारी जबाबदार असेल त्यांच्यावर कलम 302 अनुसार कारवाई करा, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांची मागणी. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी द्या, गोरंट्याल यांची मागणी. परभणी घटनेनंतर जालना न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला जो अधिकारी जबाबदार असेल त्यांच्यावर कलम 302 अनुसार कारवाई करा, अशी मागणी जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केली आहे. आज जालना शहरात आंबेडकरी संघटनांकडून परभणी घटनेच्या निषेध अर्थ भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात गोरंट्याल यांनी सहभाग नोंदवत परभणी येथील घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवारातील एका व्यक्तीला शासकीय नोकरी देण्याची मागणी देखील गोरंट्याल यांनी केली आहे.
मोर्चा आंबेडकरी जनता, मातंग समाज आणि वड्डर समाजाने काढलं. त्या मोर्चात जालन्याच्या संपूर्ण व्यापाऱ्याने जे मदत केली त्या व्यापाऱ्यांचे मी अगोदर धन्यवाद व्यक्त करतो आहे. आणि निश्चितही सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय भेटला पाहिजे. अधिकाऱ्यांना सस्पेंड करून किंवा सक्तीच्या रजेवर पाठवून काही होत नाही. त्यांना न्याय द्यायचं तर 302ची कलम या अधिकारीवर लावला पाहिजे. कारण हा सोमनाथ हा लॉचा विद्यार्थी होता आणि लॉचा विद्यार्थी असताना त्याला पोलीस कोठडीमध्ये जे मृत्यू झाला, म्हणजे त्याला अमानुष मारण झाला असं आम्हाला सर्वांना जे कळतं आहे, त्यावर त्या अधिकारीवर 302ची गुन्हा दाखल करा अशी आम लोकांनी निवेदन दिलेले आहे. जालना बंद करून निवेदन दिलेलं आहे. इथे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराचा एखादा माणसाला सरकारी नोकरी दिलं पाहिजे, ही पण आमची मागणी आहे.